काही वस्तूंना डायरेक्ट क्लिअरन्स सेल चालू आहे, खूपच चालू आहे आज आणि उद्या पण असेल बहुतेक. बघितलं असेल एवढी गर्दी आहे ना बापरे. आणि डिजिटलला पण खूपच गर्दी आहे. ते ऑफर चालू आहे ना, फ्रीजवर पण इतके ऑफर चालू आहे. खरंच ज्याला घ्यायचं असेल ना त्यांनी, आता माझा व्हिडिओ तर उद्या परवा येईल, पण मग दरवेळेस लक्षात ठेवायचं रिपब्लिक डेच्या दिवशी खूप ऑफर होतात. मी खूप दिवसापासून जे लिक्विड शोधत होते ना चिमणी क्लीनसाठी लायझॉलचं, तर फायनली भेटले. ते पण एकच होतं इथे, तर भेटलेलं आहे, बघू शकता एकच. हे बघ नव्याण्णव रुपयाला फक्त, नव्याण्णव.
दीदीचा पण हा हा.
विहान इथे आवरलेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे जिओ मार्टमध्ये, कारण ना रिपब्लिक डेच्या वेळेस भरपूर ऑफर्स असतात. बघू आता काय आहे, आवडलं तर घेईल, नाही तर म्हटलं चला आज फिरून येऊ. दुसरीकडे जायचं होतं पण टाईम होऊन गेला खूप, त्याच्यामुळे. आणि मुलं काय करताय बघू आपण. काय करताय रे पोरांनो? आ? चिखलात काय काय करताय ते? काय करताय दाखव बघूया मला. डॅम केला.
डॅम थोडासा वाकडा होऊन गेले.
हात धुवून घ्यायचे हा पण नीट. हे कपडे इकडे असे करून द्यायचे म्हणजे तुम्हाला लागणार नाही ते डोक्याला.
मम्मा, मी हे टाकू?
मला आलो बघतो आता काय ऑफर आहे.
तर इथे आता आम्ही आलेलो आहे क्रोमामध्ये आणि क्रोमामध्ये म्हटलं चला काय ऑफर आहे बघू. तर मला ना एअर फ्राय घ्यायची खूप कधीची म्हणजे हे आहे इच्छा आहे की घेऊ घेऊ घेऊ, पण कोणतं घेऊ कळत नाही. तर इथे डायसनचे प्रोडक्ट बघून मला इतका आनंद झाला ना की आपल्या नाशिकमध्ये आता डायसनचे प्रोडक्टसुद्धा भेटायला लागलेले आहे. आणि मला ना हे व्हॅक्यूम क्लीनर वगैरे जे क्लिनिंगचं आहे ना ते घ्यायचं आहे. आणि इथे छानपैकी प्युरिफायर होते, तर खूपच मस्त होते आणि त्याला त्याच्यावर पण भरपूर ऑफर चालू होत्या. म्हणजे डायरेक्ट त्रेपन्न चोपन्न हजारचे डायरेक्ट सत्तावीस हजार पंचवीस हजार असे होते. तर ते पण मला घ्यायचं आहे. आणि हे व्हॅक्यूम क्लीनर ते पण बावन्न की त्रेपन्न हजार होतं.
ऐकलं का?
आणि इथे मी बाकीच्या म्हणजे गोष्टी बघत होतो आणि वैभव ना एअर फ्रायर बघत होते आणि मी त्यांना हे बघायला घेऊन आले.
इकडे तुम्हाला काय सांगते दाखवते. हे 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 घेऊ आपण घरामध्ये.
म्हटलं किती छान बघू शकता इथे.
खूप भारी असं इकडे तिकडे फिरतं मस्त आणि वास पण छान त्याचा टाकून.
हे काय इथे इथे
हे बघ, हे पण मस्त आहे. हे पूर्ण सेट आहे का हा एवढा?
हा.
कितीला आहे हा?
सत्तावीस हजारला.
सत्तावीस हजारला?
हा.
भारी आहे. डायसनचं आहे ना सगळं हे? हे डायसन कंपनी मस्त असते. मला हे घ्यायचंय. क्रोमाला आलो होतो. बाकी फोनवर जास्त ऑफर आहे, बाकी दुसरं टीव्ही वगैरे त्याच्यावर आहे. गर्दी सिटी सेंटर मॉलला. तर बघू आता रिपब्लिक डेची. बापरे, खूपच गर्दी होती बाहेर, तर खूपच गर्दी, मध्ये पण खूप गर्दी आहे. तुम्हाला दाखवते. किंग लागलेली आहे.
तर आता इथे सिटी सेंटर मॉलमध्ये आलो आणि भरपूर गर्दी होती आणि जिओ मार्टमध्ये तर बापरे एवढी गर्दी ना, ते तिथे सोडण्यासाठी लाईन लागलेली होती मध्ये म्हणजे जाण्यासाठी. तर म्हटलं चला आधी डिजिटलला जाऊन बघू आणि तिथे काही वस्तूंवर बघू ऑफर आहे की नाही.
खूपच गर्दी बघू शकता मागे. आणि जास्त करून रिलायन्सला गर्दी आहे, जिओ मार्टला. केवढी गर्दी आहे. हे हे किती बसले, भरपूर गर्दी आहे ना. ए हे बघितलं असेल, एवढी गर्दी आहे ना बापरे. आणि डिजिटलला पण खूपच गर्दी आहे.
तर इथे डिजिटलमध्ये आलेलो आहे आणि इथे भरपूर ऑफर चालू आहे इलेक्ट्रिक वस्तूंवर आणि इतकी गर्दी आहे ना. तर वैभव बोलले की चल आपण कॅमेरा बघू, मला कॅमेरा घ्यायचा कधीचा म्हणजे इच्छा आहे. तर कोणता कॅमेरा घेणार ते मी सांगेलच नंतर. तर इथे बाकीच्या वस्तू अशा बघत होतो, त्याच्यावर भरपूर अशा ऑफर चालू होत्या आणि खूपच छान म्हणजे वाटत होतं. आणि अशा सव्वीस जानेवारीलाच यायचं तुम्हाला काही घ्यायचं असेल. आणि इथे पण डायसनचे प्रोडक्ट होते, इथे थोडेसे कमी प्राइसमध्ये होते. तर मला हे खूपच आवडलेलं आहे एअर प्युरिफायर. तर वैभव बोलले की आपण हे घेऊ, खूप छान. आणि डायसन अशी कंपनी आहे जी इलेक्ट्रिकमध्ये सगळ्यात टॉपची कंपनी आहे डायसन. तर सगळ्यांना माहितीच असेल डायसन किती छान आहे, म्हणजे चांगली कंपनी आहे आणि त्याचे प्रोडक्ट खूप छान वर्क करतात. तर इथे इथे पण होतं डायसनचं काय म्हणता व्हॅक्यूम क्लीनर वगैरे, सगळे क्लिनिंगचे प्रोडक्ट वगैरे, तर बघू शकता. तर मी ते घेणारच आहे लवकरच. आणि इथे बाकीच्या गोष्टींवर पण ऑफर बघत होतो आम्ही, पण प्रत्येक गोष्टीवर ऑफर आणि काही तर क्लिअरन्स सेल चालू आहे डायरेक्ट, म्हणजे जे फॅन वगैरे आहेत ना, फॅन काय म्हणता कूलर वगैरे, त्यांच्यावर तर क्लिअरन्स सेल चालू आहे, ते सुद्धा बघत होतो. आणि इथे वैभव त्यांना इलेक्ट्रिक वस्तू बघायला खूपच आवडतात, घ्यायला पण खूप आवडतात, म्हणून ते इतके बघत होते इकडे तिकडे इकडे तिकडे, आणि मी बाकीच्या वस्तू बघत होती. तर म्हटलं चला आता आपण इथे हे बघू, काय म्हणता आपलं एअर फ्रायर वगैरे ते पण बघायचं आहे. इथे काय ऑफर आहे नंतर सांगतेच तुम्हाला. आणि इथे बाकीच्या गोष्टींवर पण मस्त ऑफर्स होत्या छोट्या छोट्या गोष्टींवर. तर खरंच तुम्हाला आता हा व्हिडिओ तर लेटच आलेला आहे, पण पुढच्या वेळेस लक्षात ठेवायचं.
आहे ना. आणि इथे बघू छोटा फ्रीज फक्त नऊ हजार पाचशे ला आहे, पाचशे नव्वद ला बघू शकता. गाडीमध्ये वगैरे रूम मध्ये. हॉपटॉप सहा हजारला आहे फक्त. तर मला ना डायसनचं हे घेईल नंतर, प्युरी काय म्हणतात आपलं व्हॅक्युम क्लीनर वगैरे. आणि हे पण आहे, हे रोबोट, क्लिनिंग रोबोट बघेल आता. <laughs> रूम मध्ये आपल्या गाडीमध्ये लावता येईल का गाडीत? आ
तर इथे एअर फ्रायर खूप ऑप्शन म्हणजे खूप ऑफर चालू आहे आणि छान ऑप्शन आहे इथे आणि फिलिप्स कंपनीचे आहे. तर म्हटलं कोणतं घ्यावं कोणतं नाही. वैभव वैभव तर बोलले लगेच घे कोणतं तरी घेऊन टाक, पण मी विचार करत होती म्हटलं आहे का यू नाही यूज.
काही वस्तूंवर डायरेक्ट क्लिअरन्स सेल चालू आहे, खूपच चालू आहे आज आणि उद्या पण असेल बहुतेक. तर आजच आहे का? आज असेल लास्ट डे. फ्रीज बघू आता. हा का तो तो बघ क्रशवाला. हा सॅमसंग आहे आणि एल जी आहे. हा क्यूब आणि क्रश वॉटरवाला. हा
तर इथे फ्रीज बघण्यासाठी आलेलो आहे आणि मला फ्रीज पण लवकरच घ्यायचं आहे डबल डोअरचं, कारण आमचं फ्रीज आहे ना ते पण सॅमसंगचं इथूनच घेतलेलं आहे. तर त्याच्यात एवढ्या भाज्या मावत नाही, तर मला ना डबल डोअरचाच घे घ्यायचा आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही किचनमध्ये पूर्ण म्हणजे त्याच्यासाठी तोडफोड सुद्धा केलेली की तिथे बसावं म्हणून, आणि मोठं किचन केलेलं आहे त्याच्यासाठी. तर ती गोष्ट घ्यायचीच आहे. तर वैभव बोलली बघ घ्यायचं असेल तर आता घेऊ शकतो असं, पण मीच विचार करत होती नको सध्या नंतर घेऊ.
ते ऑफर चालू आहे ना फ्रीजवर पण इतके ऑफर चालू आहे खरंच. ज्याला घ्यायचं असेल ना त्यांनी, आता माझा व्हिडिओ तर उद्या परवा येईल, पण मग दरवेळेस लक्षात ठेवायचं रिपब्लिक डेच्या दिवशी खूप ऑफर होतात.
तर एअर फ्रायर बघितलं आणि खूपच त्याला पण ऑफर आहे. डायरेक्ट सहा हजार, आठ हजार, जे पंधरा हजारचं होतं ते बाराच हजारला आहे, जे बारा हजारचं होतं ते सहाच हजारला आहे. तर ते बघणं म्हणजे घ्यायची इच्छा आहे माझी, पण बघू अजून अजून वस्तू काय काय आहे. तर म्हटलं चला आज बघ तुम्हाला दाखवायला नेते, कारण आम्ही नेहमी सव्वीस जानेवारीला वगैरे वस्तू घेतो नेहमी, पण आता घरात सगळ्याच वस्तू झालेल्या आहे. मला फक्त आता फ्रीज घ्यायचा आहे डबल डोअरचा आणि अजून काय आपलं व्हॅक्युम क्लिनर घ्यायचं आहे डायसनचं, अजून काय म्हणता मायक्रोवेव्ह ओव्हन जे डबल असतात ना ते घ्यायचं आहे. तर मी ते हळूहळू घेणारच आहे वस्तू. म्हटलं चला तुम्हाला दाखवू आज काय काय ऑफर्स आहे. वैभवला बोलली की चला आपण पण बघून येऊ, कशा जर छान वाटली वस्तू तर घेऊ. तर मला खरं ना तुम्हाला दाखवायचं होत्या सगळ्या ऑफर्स. आणि ते मस्त फ्रीज बघतोय आम्ही. तर फ्रीजवर पण भरपूर ऑफर होते, म्हणजे दोन दोन तीन तीन लाखाचे फ्रीज डायरेक्ट दीड लाखाला होते, एक लाख वीस हजारला होते, असे म्हणजे अशा प्राइस होत्या सॅमसंग, एल जी चांगल्या चांगल्या कंपनी. तर हे बघू शकता अशी डबल म्हणजे याचे फ्रीज आहे, खाली पण सेपरेट उघडू शकतो आणि वरती पण. आणि इथे आम्ही दुसरं फ्रीज बघत होतो मस्त मिररवाला, तर छान मस्त दिसत होता तो पण. आणि मागे इतकी गर्दी आहे ना बापरे, वॉशिंग मशीन, डिशवॉशर वगैरे भरपूर गर्दी आहे. तुम्हाला दाखवते डिशवॉशर.
तुम्हाला डिशवॉशर दाखवते किती प्राइस आहे बघू.
जो आहे तो तुम्हाला
कितीला घेतलं होतं?
हा आपण किती
चाळीस हजार दोनशे बत्तीस ला चौदा
बत्तीस का काहीतरी घेतलं.
नाही नाही एकोणसाठ हजारला घेतलं होतं आपण त्यावेळेस.
त्यावेळेस महाग होते ना?
आता आय बीचा घेतला ना,
तीन तीन वर्ष झाले, तीन वर्ष आम्ही घेऊन.
आता आय बीचा घेतला ना चाळीस हजार दोनशे बत्तीस ला जाईल आणि त्याच्यात क्रेडिट कार्डचा कॅशबॅक वगैरे आहे.
बापरे,
हा.
आपण एकोणसाठ हजारला घेतलेलं सॅमसंगचं. आणि हे पहा आता हे बॉसच आहे, बॉस बावन्न हजारला.
बघायला नाही आहे डिशवॉशर.
हा कोणतं कोणतं चांगलं असतं, कोणत्या कंपनीचं?
बॉस आणि
बॉसचा येऊन जाईल तुम्हाला डिशवॉशर मध्ये नंबर वन आहे I B M.
आपलं का?
हा आपलं सॅमसंग आहे ना इथे, नाही सॅमसंग पण हे लगेच लागतं ना, हे ना हे असं हे बघ लगेच लागतं.
आपलं चौदा प्लेटचे आहे म्हणजे दीपा, आपलं चौदा प्लेटचे आहे बरं का. हे बघ, इथून पण का पाणी येतं बरं का.
हा हा
आपलं चौदा प्लेटचं आहे म्हणजे
बघू शकता हे एकावन्न हजारला सातशे एकावन्न हजार सातशे नव्वद. हा कोणता एल जी आणि हा बावन्न
बारा प्लेटचं नाही आहे, चौदा प्लेटचं आहे आपलं.
आपला का?
हा, लक्षात ठेव.
आणि हे एल जीचं एल जीचं कितीला आहे? सत्तेचाळीस हजारलाच आहे का?
आपले एवढेच आहे ना मोठे.
हा तर हे सत्तेचाळीस हजार.
चौदा आहे.
डिशवॉशरला सुद्धा ऑफर आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की येऊन घ्या. इथे हे एक लाख ड्रायर, वॉशिंग मशीन आणि ड्रायर आहे, वॉशिंग मशीन आणि ड्रायर ना, वॉश टॉवर. आणि हे बनवलेलं आहे असं, हे वॉशर आहे आणि हे ड्रायर आहे वरचं. भरपूर साऱ्या अशा ऑफर आहे, फ्रीज वगैरे सगळ्या गोष्टींवर आहे. आणि आता पुढच्या वर्षी काय घेऊन मला फ्रीज, हा हा फिक्स. तर आता आम्ही ना स्मार्ट बाजारमध्ये जातो, गर्दी तर आहे खूप, पण बघू आता वस्तू घ्यायला जातो की नाही.
ओ my God, किती गर्दी आहे! तर रिलायन्स मध्ये आम्ही आलो, मध्ये किती गर्दी आहे हा?
तर इथे आता जिओ मार्टमध्ये आलो आणि जिओ मार्टमध्ये मला स्पेशल म्हणजे मी लिक्विडसाठी आलेली आहे, जे मला चिमणी लिक्विड कधीच मला घ्यायचं, चिमणी क्लीन करायचं, तर ते लिक्विड कोणतं आहे ते पुढे गेल्यानंतर दाखवतेच. इथे सुद्धा इतक्या ऑफर चालू होत्या ना, जे सातशे सातशेचे जॅकेट, बाराशे बाराशेचे डायरेक्ट तीनशे चारशेला डायरेक्ट पन्नास सत्तर टक्के ऑफ होते टॉप वगैरे. आणि बघू शकता पुढे सत्तर टक्के ऑफ आहे. आणि हे म्हणजे कुर्ते, नंतर ड्रेसेस, वन पीस वगैरे इतके ऑफर होते. पण मग कपडे कपडे खूप मी कपडे झालेले माझे, म्हटलं नको मला, पण मी तुम्हाला दाखवते भरपूर ऑफर. आणि आता सुद्धा चालू असतील, तुम्ही जाऊन बघा, तीन चार दिवस ऑफर चालू असतात. रिपब्लिक डे नंतर सुद्धा तीन दिवस चालू असतात. जर तुम्हाला ऑफरमध्ये असे भेटलेच कॉर्ड सेट वगैरे, बघू शकता किती छान आहे, तर ते भेटलेच तर भेटून जातील तुम्हाला मस्त छानपैकी टी शर्ट वापरायचे वगैरे. आणि इथे बाकीच्या काही छोट्या छोट्या वस्तू होत्या, त्याच्यावर पण सत्तर टक्के पन्नास टक्के ऑफ होतं. आणि बॅग वगैरे बघू शकता पन्नास टक्के ऑफ होत्या छान एकदम, म्हणजे कॅप्रिसी वगैरे छान छान ब्रँडेडच्या बॅग मस्त ऑफरमध्ये होत्या. त्याच्यानंतर ह्या ट्रॅव्हल बॅग त्या सुद्धा इतक्या ऑफर मध्ये होत्या. सफारीच्या आहे ना, डायरेक्ट चार हजार साडेचार हजारला तीन बॅग मिळून जात होत्या. ज्या बारा पंधरा हजारच्या बॅग आहे ना, ते चार साडेचार हजारला मिळत होत्या. म्हणजे मुलांचे कपडे, लहान मुलांचे कपडे, मोठ्यांचे कपडे आणि आपले अंडर गार्मेंट्स वगैरे त्याच्यावर सुद्धा ऑफर होत्या भरपूर, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि इथे नव्याण्णव रुपयाला काही पण घ्या, कोणती पण वस्तू नव्याण्णव रुपयाला होती, बघू शकता. तर तुम्ही काही पण घेऊ शकता मस्त. मायक्रोवेव्ह मधले डब्बे वगैरे काचेचे किंवा फ्रीज मधले डब्बे ते खूपच महाग भेटतात, तर तिथे डायरेक्ट नव्याण्णव रुपयालाच होतं काही पण घे घेतलं तर. आणि पुढे गेल्यानंतर एकशे नव्याण्णवला काही वस्तू होत्या, ह्या एकशे नव्याण्णवला होत्या सगळ्या, म्हणजे काचेचे सिपर वगैरे. तर असं झालं तुम्हाला काय दाखवू काय नाही, काय दाखवू काय नाही, पण इतके ऑफर होत्या ना, खरंच तुम्ही रिपब्लिक डेला नक्की यायचं. आणि किराणावर तर भरपूर ऑफर राहतात. आणि इथे आम्ही भांडे बघत होतो, तर माझं खूप इच्छा होती की एक कढई घ्यायची, तर इथे पॅन आहे, ह्या पद्धतीचा पॅन आहे माझ्याकडे घरी. तर म्हटलं एक अजून कढई थोडी मीडियम साईजची, कारण माझ्याकडे इतकी छोटी कढई आहे, त्याच्यानंतर मोठी डायरेक्ट, तर मीडियम मधली मला कढई बघायची होती. तर वैभवला बोलली की आपण कढई वगैरे बघू, आणि मग घेऊन पण देत होते ते मला, पण मी तर परत मग ते बोलले की नुसती भांडे भांडे गोळा करते. तर ही कढई मला खूपच आवडली होती, पाचशे नव्याण्णवला होती, चौदाशेची कढई. तर आणि होम वनची होती, होम वनचे भांडे खूपच छान असतात, तर मला ती घ्यायची होती. पण वैभव बोलले की नुसती भांडे घेते, सारखी भांडे, दुसरं घे काहीतरी. पण मग म्हटलं जाऊ दे, नाही घेत. मग मी पुढे गेली आणि पुढे गेल्यानंतर अशी मला ना झाकणी घ्यायची होती, म्हणजे लीड घ्यायच्या होत्या, पण इथे स्टीलच्या लीड होत्या, मला काचेच्या लीड घ्यायच्या होत्या, पण त्या नव्हत्या, संपल्या होत्या. म्हटलं जाऊ दे, आपण कशासाठी आलो, लिक्विड घेण्यासाठी आलो. तर मग तेच बघून इथे वैभव बोलले होते की तुला काय घ्यायचं ते घेऊन घे पटापट पटापट, दुसरीकडे पण जायचंय. पण म्हटलं नको मला तर खर्च नको, आताच आम्ही फिरून आलो रिसेंटली पूर्ण कर्नाटक वगैरे, आणि भरपूर खर्च झालेला आहे आमचा. तर म्हटलं चला लिक्विड घेऊ आपण.
तर इथे पण भरपूर ऑफर चालू आहे रिलायन्स मार्टला काय शेकार येते.
मिक्स करायचं तेच नाही, एकच आहे का?
चला, भांड्यांवर पण ऑफर आहे. हे काय पंचपात्री
कितीला आहे गं? हा, कितीला आहे?
दोनशे.
हा हा
बापरे, अशी पंचपात्री अशी द्यायची लग्नांना पंचपात्री मग.
हा, हो ना.
हा, कोठी सारखी धान्य ठेवायला.
कुठे गेले शेखर? एकच आहे शेखर.
चला,
मध्ये आहे छोटा छोटा.
सगळं नव्याण्णव रुपये वगैरे. कुठे आहे लिक्विड? हा, बादले आहे बाई, इथं बादले आहे. तेव्हा ते कलर्स आहे बा. मी ह्या बादल्या घेतल्या तीन चार वर्षापूर्वी, अशा घेतल्या होत्या, खूप टिकतात. बघू शकता, भारी कलर्स आहे. हे बाई, ओ हवा भरायचं पा, इथे पण आलंय. ऐकलं का, गाडीमध्ये हवा भरायचं ती.
हा, तेच आहे ना. वीस लिटर सतराशे. बघू दे आता मला.
आणि हा सफारी.
हे बघ.
मी खूप दिवसापासून जे लिक्विड शोधत होते ना चिमणी क्लीन साठी लायझॉलचं, तर फायनली भेटले. ते पण एकच होतं इथे, तर भेटलेलं आहे, बघू शकता, एकच क्लासचं असतील त्यांच्याकडे स्टॉक, पण मग ते काय माहिती. आणि आता ऑफर चालू आहे, एकावर एक फ्री, सगळं लायझॉलचं वगैरे सगळं, म्हणजे फ्लोअर क्लिनिंग वगैरे. तर फायनली भेटलं मला इथे. ना बाबू, बघू शकता एकदम. मसाला हा घेतला होता, खूपच छान आहे मागच्या वेळेस. Peri peri sauce, pasta masala. तर पास्ता मसाला घेतला वेगळा. आता बिस्किट घेते मी विहानसाठी, पार्लेजी. हा, बिस्किट सेक्शन मध्ये आले, आता पार्लेजी घेते. तर हा एक पार्लेजी आहे गोल्डवाला. मी रेग्युलर पार्लेजी, हा गोल्ड पार्लेजी आहे, रेग्युलर पार्लेजीच नाहीये. पण मग आता एकशे चौवेचाळीस हा घेऊन टाकते विहानला.
पण विहानला आवडत नाही. हा, बघतो कुठे असेल दुसरीकडे. फायनली लिक्विड भेटलं.
हा
दीदीचा पण हा. हा.
ती तीन वर्ष.
The Dead Buddy one hundred is now connected.
Happy birthday सांगा.
गोरे होऊन जातो त्यांच्या ह्याच्यामध्ये. थोडं तर हातवाले का काहीतरी करा. हाय बी. हा मायरा, हा हा, थांब थांब एक मिनिट, तिला बसू दे. मायरा, हे बघ, हे बघ काय शी घाबरते घाबरते. बोल, हात खराब होईल हं. हा. विहान.